आज Wai मधल्या स्टेचा शेवटचा दिवस आणि एका प्रसन्न ठिकाणी मी पोचलो आहे. आजूबाजूला खूप हिरवळे, नारळाची झाडं आहेत आणि जेवायला म्हणून मी एका स्पेशल ठिकाणी आलेलो आहे. इथे ही बैलगाडी आहे आजूबाजूला आणि निसर्ग अतिशय छान आहे इथे, रम्य आहे अगदी. वातावरण पण अतिशय झकास आहे. ॲज वेल ॲज तिकडे पार्किंग भरपूर मोठं आहे, एक पंधरा वीस गाड्या बसतील एवढ्या साईजचं इथे पार्किंग आहे. So again a winning point for this joint की पार्किंग भरपूर आहे. महत्त्वाचं एक सांगायचं म्हणजे बऱ्याच लोकांनी कॉमेंट केली की तुम्ही तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या वगैरे वगैरे वगैरे, वजन वाढलेलं दिसतंय वगैरे. Thank you for that, thank you for the concern. म्हणजे मी खरंच आभारी आहे तुमचं की तुम्ही हे सुद्धा बघता की <laughs> माझं वजन वाढलेलं आहे. तो जरा मी मे महिन्यापासून आळस केला आहे की व्यायाम वगैरे सगळं बंद केलं आहे, पण लवकरच मी माझ्या एक कन्सर्न आहेत मॅडम, त्यांना मी कॉन्टॅक्ट करेल आणि परत एकदा माझ्या हेल्थकडे लक्ष द्यायला सुरुवात करेल. Thanks for that. चला आपण इथे आलेलो आहे. यांचं नाव आहे Divekar फूड्स आणि यांच्या थाळीमध्ये आज आपल्याला काय काय खायला मिळते आपण ते चेक करूया. हा Wai च्या स्टेमधला शेवटचा दिवस आणि खूप प्लेझंट डे. आत्ता वातावरण खूप छान आहे, खूप थंड आहे सगळीकडे आत्ता आणि त्यामुळे भूक लागलेली. मी सकाळपासून माहिती आहे काहीच खात नाही, डायरेक्टली थाळीसाठी येत असतो. सो आता मी डायरेक्ट थाळीसाठी आलो आहे आणि भूक ऑलरेडी छान प्रचंड लागलेली आहे. चला बघू यांच्या थाळीमध्ये काय काय येतात आता. तर थाळी तयार होते तोपर्यंत काही मनीच्या गप्पा, म्हणजे मनातल्या काही गोष्टी. हो बरोबर आहे, खूप लोकांनी लिहिलं की वजन वजन वजन. येस, खरंच खूप वजन वाढलेलं आहे. शंभरी गाठाच्या आत मला काहीतरी काळजी घेतली पाहिजे आणि मी कन्सर्न ज्या माझ्या कन्सल्टंट आहेत त्यांना मी कॉन्टॅक्ट काल केला होता, त्यांनी आजची अपॉइंटमेंट दिली आहे. तर बघूया त्या काय सांगतात, त्याप्रमाणे मी व्यायाम आणि आणखीन जे काही नीडफुल गोष्टी आहेत गरजेच्या त्या मी सुरू करणारच आहे डेफिनेटली. आणि हो बरं, थाळी आपला आवडता प्रकार आहे, त्यामुळे त्यांना मी सांगणार की काही करा तुम्ही, व्यायाम डाएट वगैरे द्या, पण थाळी मात्र थांबणार नाही. थाळी मस्ट गो ऑन. Wai च्या खाद्यसंस्कृतीमध्ये थाळ्या शोधता शोधता मी आज इथे पोचलेलो आहे, पण सगळ्याच थाळ्या इथल्या कव्हर झाल्या असं म्हणता येणार नाही, कारण काही ठिकाणी लोकांनी कॅन्सल केलं, काही ठिकाणी लोकांनी डिनाय केलं, काही ठिकाणी परमिशन नंतर देतो वगैरे सांगितलं. हे सगळे प्रकार यूट्यूबरच्या बाबतीत घडतातच, आमच्या बाबतीत इथे घडलेलं आहे. पण इथे जे आलेलो आहे हा जो ॲम्बियन्स आहे हा खूप वेगळा आहे. आतापर्यंत थाळ्या खाल्ल्या त्या सगळ्यांचा छानच होता, पण हा एक वेगळाच ॲम्बियन्स आहे इथे. मागे वारली पेंटिंग्सचे छान त्यांनी वॉलवरती केलेले आहेत आणि विटकरी रंगाच्या वॉल्स आहेत. एकूण ॲम्बियन्स खूप छान आहे हा. जेवायला इथे नक्कीच मजा येणार आहे. बरं, आणि एक महत्त्वाचा मुद्दा, ही ऑल्सो थाळी आहे, म्हणजे बाकीचे पण पदार्थ इथे छान छान मिळतात असं त्यांनी सांगितलं. थालपीठ वगैरे वगैरे अशा बरेच मोठे लिस्ट आहे, पण आपला उद्देश असतो नेहमी थाळीचा. सो मी इथे फक्त थाळीच टेस्ट करणार आहे आज.
Thank you, thank you. अशा रीतीने थाळी आलेली आहे आणि बघूया आपण किती पदार्थ आहेत ते. टोटल एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ पदार्थ याच्यामध्ये आहे. आणि बघूया आता आपण याच्या चवी कशा कशा आहेत त्या. मी सुरुवात करतो आणि एक एक चव घेऊन सांगतो. ओके, तर जेवायला काय काय आलेलं आहे? इथे पोळ्या दिसत आहेत, इथे आमटी किंवा फोडणीचं वरण, तर ते चेक करून सांगतो. पुढे ही मटकीची उसळ आहे, बटाट्याची भाजी आहे, ताक आहे, काहीतरी स्पेशल चटणीसारखं दिसतंय, बघूया काय ते. कोशिंबीर आहे, फ्रायम स्टेप काहीतरी तळलेलं आहे आणि भात आहे, ताकसुद्धा याच्यामध्ये. सो ओव्हरऑल टिपिकल जे जेवण आपण करतो रोज, अं, चार पदार्थ असलेले पाहिजेत, पोळी, भाजी, वरण, भात वगैरे, ते सगळे याच्यामध्ये आहेत. आणि हे सिंगल सर्विंग आहे, म्हणजे हे आणि एवढंच. याच्यापेक्षा वेगळं काही जर घेतलं तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस पडणार आहेत. चला मी एक एक पदार्थ खातो, चवी घेतो आणि तुम्हाला लगेच सांगतो. सगळ्यात पहिले आमटी, टिपिकल घरी करतो तशी लसणाची, कोथिंबिरीची ही आमटी आहे. चव अतिशय छान आहे आणि आमटीमध्ये जान आहे, म्हणजे खरंच छान ही आमटी आहे. पुढे ही उसळ मटकीची, हं, किंचित टसटशीत मटकी, खायला छान वाटते, मस्त. तिखटपणा योग्य आहे, किंचित सुपेरियर तिखट नोट्स आहेत, पण अमेझिंग टेस्ट. तोंडाला चव येण्याचा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. पुढे बटाट्याची भाजी, प्रॉपर शिजलेली बटाट्याची भाजी, कोथिंबीर वरनं त्याला पेरलेली आहे आणि कढीपत्त्याचा जो एक टेस्ट लागायला पाहिजे प्रॉपर ती इथे लागलेली आहे. सो ओव्हरऑल सगळे पदार्थ छान. कोशिंबीर आणि चटणी वगैरे जेवताना मी सांगतोच. चला तर मी जेवायला सुरुवात करतो. मध्ये काही वाटलं तर नक्कीच सांगतो. आपला राष्ट्रीय प्रश्न, पोळी आहे का चपाती आहे, तर मल्टीलेअर आहे, ही पोळी आहे. सो खायला नक्कीच छान वाटणार आहे. मस्त दह्यातली गाजराची कोशिंबीर झकास. नॉर्मली ऑल्सो थाळी असेल, ऑल्सो थाळीचा अर्थ बाकी पदार्थ मिळतात आणि थाळी पण मिळते. अशा ठिकाणी थाळीवर थोडा अन्याय होत असतो. या ठिकाणी तसं काही अन्याय झाल्याचं दिसत नाही आहे. छान व्यवस्थित भरलेली आणि चविष्ट अशा पदार्थ याच्यामध्ये आहेत. वाईचा ठेचा हा एक वेगळाच विषय असतो असं मला कळलेलं आहे आणि त्यांचा हा जो केलेला आहे हा वाईचा स्पेशल ठेचा आहे की चटणी नाही, मला चटणी वाटली होती पण तो ठेचा आहे. मी खाऊन बघतो आणि काय वेगळं वाटतं ते सांगतो लगेच. खमंग भाजलेलं खोबरं, शेंगदाणे प्रॉपर ते भाजले, तिखट टाकलेले त्यांनी, मिरची अवॉइड केलेले आणि तीळ तितकेच खमंग भाजलेले, असं हे एक जबरदस्त कॉम्बिनेशन म्हणता येईल याला असं आहे. हा ठेचा जो आहे म्हणजे लाल ठेचा या टाईपचा मी तरी पहिल्यांदाच खातोय आणि तो अतिशय चविष्ट आहे. काहीतरी सिक्रेट इन्ग्रेडियंट असू शकतो त्यामध्ये, काय ते मला माहिती नाही आत्ता मिनिटाला. मी जाताना त्यांना विचारणार आणि थोडंसं पॅक पण करून घेणार आहे. पोळीला पदर इतके इझिली सुटतात, तोडताना घास मस्त मऊ स्मूथ आपल्याला जशी हवी असते घरी त्या टाईपची ही पोळी आहे. गव्हाची क्वालिटी पण अतिशय छान आहे, मस्त. पापड्या हम्म, मस्त. ह्या पापड्यांची क्वालिटी आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला तेव्हाच कळत असेल की जेव्हा तुम्हाला ह्याचा मी खाताना क्रुक असा क्रंची आवाज येत असेल तेव्हा. खूप छान आहे, फ्रेश आहे. बाय डिफॉल्ट तीन पोळ्या असतात, आधी दोन वाढल्या होत्या, ही एक आणि हा खरडा जो मला मनापासून भयानक आवडलेला आहे, अतिशय मस्त. यूट्यूबवर आलेत म्हटल्यानंतर त्यांनी त्यांच्यावरची जी स्पेशालिटी आहे ती कोथिंबीरची वडी, वाव, चांगली हेवी आहे, हातालाच क्रिस्पी लागते, गरम आहे, मस्त, वाव, मस्तच मस्तच. चला खाऊन बघतो. हम्म. खरंच झकास, ॲब्सोल्यूट झकास. कुठल्याही सॉसची गरज नाही, कुठल्याही चटणीची गरज नाही. बाय डिफॉल्ट ह्याची जी चव आहे अमेझिंग जमलेली आहे. सगळे पदार्थ अतिशय प्रपोर्शनमध्ये पडल्यानंतर आणि प्रॉपर टेम्परेचरला शॅलो फ्राय केल्यानंतर आतमध्ये बाष्प गदगदीत आणि वरनं मस्त क्रिस्पी जी होते तशी ही खास वडी. म्हणजे इथे जर आलात तर ही वडी नक्कीच चुकवल्या नाहीच पाहिजे माणसाने. अतिशय झकास, मस्त.
ऑलमोस्ट जेवण संपत आलेलं आहे, पण ह्या वडीने मला मोहात पाडलेलं आहे. झकास कोथिंबिरीची वडी आणि हे छान जेवण मी संपवलेलं आहे. मस्त निसर्गाच्या वातावरणामध्ये असं जेवण करायला फार छान वाटलेलं आहे. एक्झॅक्ट Location काय ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देत असतोच, किंमत वगैरे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. पण Wai च्या बसस्टँडपासून हार्डली सातशे आठशे मीटर अंतरावरती हे Location आहे. भरपूर पार्किंग आहे. अं, Wai वरनं पाचगणी महाबळेश्वर जाताना रस्त्याच्या डाव्या बाजूला हे छान Location आहे, ही छान थाळी आहे. तर मी MitraGuru या छानशा चविष्ट थाळीवरून आणि या ट्रिपमधला शेवटच्या थाळीवरून साइन ऑफ करतो. परत भेटूया आपण पुढे कुठल्या तरी अशाच छानशा थाळीमध्ये. शुभम भवतु.
One hundred eighty.